वाढदिवस हा केवळ निमित्त मात्र राहू नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून माजी शिक्षण मंडळ सदस्य अंकुश सोनावणे यांनी विविध उपक्रमाच्या माध्यमातून आपला वाढदिवस साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सात वाजल्यापासून झाली. ऐरोली सेक्टर चार येथील दिवंगत काळू राघो सोनावणे हरितपट्टा येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जवळपास सव्वीस झाडे लावण्यात आली, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, योगा ग्रुप, बलवान योगा ग्रुप, एकता मित्र मंडळ, महिला, पुरुष, युवा वर्गाने मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. यावेळी उपस्थित सर्वांनी माजी शिक्षण मंडळ सदस्य अंकुश सोनावणे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिष्टचिंतन केले. या कार्यक्रमाला उपस्थित नागरिकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सामाजिक वारसा लाभलेले नेतृत्व या शब्दात त्यांचे कौतुक केले.
प्रथम आमचे लाडके सगळ्यांचे आबा म्हणजे अंकुशजी सोनवणे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या महिला परिवारातर्फे. अ, आज त्यांचा वाढदिवस आहे. सकाळपासूनच इथे लगबगीने तुम्ही बघू शकताय की सगळीकडे एकदम लगबग झाली आहे. सगळेजण एकदम तयार, जोरात तयारी सुरू आहे. अ, सगळ्यात सुरुवातीलाच अ, आम्ही पर्यावरणाचं झाडं लावायची अ, भूमिका सगळ्यांनी घेतली आहे. त्यांच्या वतीने त्यांनी अ, कढीपत्ता, लिंबू, फणस, आंबा अशी विविध प्रकारची जी उपयोगी आहे ती झाडं त्यांनी लावलेली आहेत. अ, सग- सगळ्या महिला वर्गाने सुद्धा त्या अगदी सगळ्यांनी चांगला सपोर्ट केलेला आहे. अ, यानंतर दिवसभरामध्ये याच्यानंतर ब्लड डोनेशन आहे, फिजिओथेरपी आहे, अ, बोला, हा, छत्री वाटप आहे, अम, अ, अ, वृद्ध वृद्ध महिलांसाठी, पुरुषांसाठी, सगळ्यांसाठी का- कार्ड आहे, परिश्रम कार्ड म्हणून आहे. अ, त्यानंतर अ, दहावी बारावीसाठी अ, बक्षीस समारंभाचं वाटप वगैरे केलेलं आहे. असा सुंदर कार्यक्रम दिवसभरात आहे. शिवाय सगळ्यांना रात्री जेवण आहे, त्यामुळे सगळ्यांनी सगळ्यांनी सहभाग घ्यावा ही विनंती. Thank you.
प्रथम सर्व उपस्थितांना माझा नमस्कार. आज आपले सामाजिक कार्यकर्ते, समाजामध्ये त्यांचं कार्य अग्रेसर असलेले सन्माननीय अंकुशजी सोनवणे यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आज इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
स- सोनवणे साहेबांच्या बद्दल सांगायचं म्हणजे मी गेली पाच वर्ष बघतो, त्यांचं सामाजिक कार्यामध्ये एवढं योगदान आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गोरगरिबांच्या ठिकाणी सुखादुःखात ते नेहमी सहभागी होतात आणि म्हणूनच आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने आज जन जनसमुदाय त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ इथे उपस्थित झालेला आहे. सोनवणे साहेबांच्या राजकीय कारकिर्दीला अतिशय अ, चांगले दिवस हो, त्यांचं भविष्य उज्ज्वल हो, अशी मी माझ्या सिनियर सिटीजन हेल्थ केअर फाउंडेशनतर्फे शुभेच्छा देतो. तसेच आजच्या या जन्मदिनी त्यांना उदंड दीर्घ आयुष्य लाभो अशी मी तथागताचरणी नम्र प्रार्थना करतो. धन्यवाद.
यानंतर प्रभागातील नागरिकांचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी माजी शिक्षण मंडळ सदस्य अंकुश सोनावणे यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी नागरिकांची फिजिओथेरपी देखील करण्यात आली. फिजिओथेरपीमध्ये महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला. तसेच ज्येष्ठ नागरिक कार्ड करिता मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकगण उपस्थित होते. अनेक महिला, पुरुष, युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून रक्तदान केले. महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. अंकुश सोनावणे व हेमांगी सोनावणे यांनी देखील रक्तदात्यांचे प्रमाणपत्र देऊन स्वागत केले. यावेळी साठ पेक्षा अधिक रक्तदान करण्यात आले. संध्याकाळी खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत डॉक्टर, सी ए, पदवीधर यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अंकुश सोनावणे यांनी संसद रत्न पुरस्कार खासदार नरेश म्हस्के यांचे शाल, पुष्पगुच्छ आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार केला. तर नरेश म्हस्के यांनी सोनावणे यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन सन्मान केला. तसेच ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्र्यांचे वितरण यावेळी करण्यात आले. खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत माजी नगरसेविका हेमांगी सोनावणे यांनी अंकुश सोनावणे यांचे औक्षण करून व केक कापून वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात आजी माजी नगरसेवक, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहून अंकुश सोनावणे यांना शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थिती दर्शवल्याबद्दल अंकुश सोनावणे आणि हेमांगी सोनावणे यांनी सर्वांचे आभार मानले.
अंकुश सोनावणे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त विविध असे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. आपला वाढदिवस फक्त फ्लेक्स पुरता मर्यादित न ठेवता लोकांसाठी काम करणं, लोकांसाठी उपक्रम राबवणं हे फार महत्वाचं आहे आणि तो कार्यक्रम यांनी दिवसभर आयोजित केलेले आहेत. सातत्याने विभागात सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज अंकुश सोनावणे साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांना मी पहिल्यांदा आमच्या सर्व शिवसेना महिला कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि एक वाढदिवस अंकुशजी सोनवणे साहेबांचा वाढदिवस निमित्त आहे, पण आजचा दिवस आम्ही सर्व जे सामाजिक कार्य आहे ते सकाळी सात वाजल्यापासून चालू केलेलं आहे. पहिल्यांदा सात वाजता काळू राघव सोनवणे या गार्डनमध्ये वृक्षारोपण झालेलं आहे. म्हणजे पर्यावरण समतोलन याचा विचार करून वृक्षारोपण आम्ही सर्वांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर शिवाजी छत्रपती समाज मंदिर आहे, त्या समाज मंदिरमध्ये ब्लड डोनेशन ठेवलेलं होतं. बऱ्याच मुलांनी खरोखर सगळ्या युवकांनी महिलांनी ब्लड डोनेट केलेलं आहे, त्यांचाही मी आभार मानते. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक कार्ड याचाही आपण सगळ्यांचे ज्येष्ठ नागरिकांचे फॉर्म भरलेले आहेत, त्यांनाही ज्येष्ठ नागरिक कार्ड काढून देण्यात येणार आहे. त्यानंतर तेरणा कॉलेजचे डॉक्टर आले होते, फिजिओथेरपी फिजिओथेरपीसाठी आपण एक कॅम्प ठेवला होता. बऱ्याच आमच्या नागरिकांनी फिजिओथेरपीचा लाभ घेतलेला आहे. या सकाळपासून सर्व उपक्रमांना सर्व नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. खरोखर मी त्यांचे मनापासून आभार मानते. आणि जवळजवळ एक महिना झाला या वाढदिवसाची किंवा हे महिला कार्यकर्ते आहेत, आमचं अंकुश सोनवणे मित्र मंडळ आहे, आमचे नागरिक आहेत, आमचे सर्व कार्यकर्ते आहेत. खरोखर आम्ही भाग्यवान आहोत की असे कार्यकर्ते आम्हाला लाभलेले आहेत आणि त्यांच्या सहकार्याने सर्व महिला आणि पुरुष यांच्या सर्वांच्या सहकार्याने मेहनतीने हा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी ज्येष्ठ नागरिक यांना छत्र्या वाटप केलेला केलेला आहे आणि दहावी आणि बारावी यांचा गुणगौरव केलेला आहे गुणगौरव केलेला आहे दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा. नंतर ज्येष्ठ नागरिकांना छत्रा वाटप केला. त्या या कार्यक्रमासाठी नवी मुंबईचे शिवसेना जिल्हाध्यक्ष भोईर साहेब उप उपस्थित होते. त्यानंतर सर्व शिवसेनेचे नगरसेवक उपस्थित होते. आणि आमचं भाग्य आहे की आम्हाला खासदार नरेशजी म्हस्के हे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिले, नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. मी सेक्टर चारच्या ऐरोलीच्या सर्व नागरिकांच्या वतीने नरेशजी म्हस्के साहेबांचे मी आभार मानते. खरोखर त्यांनी या उपस्थिती दाखवली आणि एवढा उशीर होऊन उशीर एवढा उशीर झाला, अकरा वाजले तरी आमचे सर्व नागरिक, महिला, युवक, सगळे विद्यार्थी थांबलेले होते. खरोखर मी त्यांचे मनापासून सर्वांचे आभार मानते, कारण आम्ही भाग्यवान आहोत. याच्यासाठी आम्ही खरोखर पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.